अठरा तारखेला आपण सकाळी नोटीफिकेशन काढणार आणि त्याच दिवशी अकरा वाजल्यापासून उमेदवारी अर्ज स्वीकारण्याला सुरुवात होणार आहे. उमेदवारांना अकाउंट काढायचं आहे बँकेत. उद्याचा वर्किंग डे आहे, परवाचा आहे, बँकेला कदाचित वर्किंग डे पण असू शकेल. रामनवमीची स्थानिक सुट्टी आहे महाराष्ट्र शासनाची, बँकेला सुट्टी आहे माहीत नाही, पण उद्याचा दिवस ऑफिशियली आहे आणि दोन दिवस उमेदवारांना किंवा पॉलिटिकल पार्टीला तयारी करायला वेळ मिळावी म्हणून आज त्यांच्यासमोर हे सगळं सांगितल्यानंतर बँकेत अकाउंट उघडणे, फोटो काढणे, फोटो काढताना बॅकग्राऊंड ते व्हाईट किंवा व्हाईट ऑफच्या कलरमध्ये म्हणजे रंगीबेरंगी फोटो फार मोठ्या प्रमाणात नको आहे. पुन्हा सूचक शोधून ठेवणे, उमेदवारी अर्ज त्याच दिवशी अकरा वाजल्यापासून या ठिकाणी प्राप्त होणार आहेत. उमेदवारी अर्जासोबत ॲफिडेविटचा नमुना त्यांना आम्ही देणार आहोत. त्या ॲफिडेविटचा त्यांनी सखोल अभ्यास करावा. ॲफिडेविटमध्ये कुठलंही कॉलम ब्लँक ठेवता येत नाही. ब्लँक ठेवलं तर आम्हाला त्यांना नोटीस द्यावं लागते आणि त्याच्यानंतर नोटीस दिल्यानंतरही त्याने जर ते भरून नाही दिलं तर अर्धवट भरलेलं ॲफिडेविट हे रिजेक्शनचं कारण होऊ शकतं, ते उमेदवारी अर्ज रद्द होऊ शकतो. म्हणजे सगळ्या पक्षासहित सगळ्या अपक्ष लोकांनासुद्धा समान संधी ही उमेदवारी अर्ज भरायसाठी दिली पाहिजे. त्या दृष्टिकोनातूनच आम्ही ते कक्ष निर्माण केलेला आहे. आणि शंभर मीटरचा तो आपण बेल्ट पूर्ण आर ओ ऑफिसला हे करणार आहे. त्या शंभर मीटरच्या परिघामध्ये कुठल्याही पॉलिटिकल ॲक्टिव्हिटी कुठलंही काही करायला पूर्णतः बंदी असणार आहे. कुणी जर त्याचं उल्लंघन केलं तर आम्ही तात्काळ एफ आय आर दाखल करणार. मीडिया कक्षामध्ये आपण प्रत्येक दिवशी तीन वाजता टाईम संपल्यानंतर त्याच्या एक अर्ध्या तासामध्ये आपण हे सगळे उमेदवारी अर्जाचे झेरॉक्स, ॲफिडेविटची झेरॉक्स नोटीस बोर्डवर डिस्प्ले करणार आहे आणि त्याची कॉपी तुम्हाला कोणाला.